तर महाराष्ट्रासाठी एक्झिट पोलनं काय म्हटलेलं आहे ते पाहूया. एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुती आणि मविआमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. महायुती आणि मविआमधला जोरदार सामना महाराष्ट्रात पाहायला मिळू शकतो. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यात भाजप सगळ्यात मोठा पक्ष ठरला तरी भाजपचं मिशन 45चं स्वप्न अपुरच राहणार आहे. भाजपला 2019च्या तुलनेत नुकसानही होणार आहे. एक्झिट पोलनी वर्तवलेल्या अंदाजानुसार अजित पवारांचं सर्वाधिक नुकसान होणार आहे, तर उद्धव ठाकरेंना सहानुभूती आणि मुस्लिम मतांचा मोठा फायदा होणार असल्याचं दिसतंय. भाजपचं मिशन 45चं स्वप्न महाराष्ट्रात तरी अपूर्ण राहणार असं दिसतं आहे. राज्यात सर्वाधिक नुकसान हे अजित पवारांचं होणार आहे, तर उद्धव ठाकरे यांना सहानुभूती तसंच मुस्लिम मतांचा फायदा मिळू शकतो. भाजप सर्वात मोठा पक्ष राहील, मात्र 2019च्या तुलनेत भाजपचंही नुकसान झालेलं दिसून येते. महाराष्ट्रात महायुती आणि मविआमध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळणार आहे एक्झिट पोलच्या अंदाजानुसार.